लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा तलाठी सहकारी पतपेढी लिमिटेड नाशिक यांची सदोतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा काल रविवारी संपन्न झाली. चेअरमन बाबासाहेब खेडकर यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सर्वप्रथम प्रतिमा पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर सभेची सुरुवात झाली. आलेल्या पाहुण्यांचा पतपेढीतर्फे सन्मानाने सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेच्या मयत झालेल्या सभासदांना श्रद्धांजली वाहून सभेच्या प्रमुख कार्यक्रमांना सुरुवात झाली. अनेक विषयांवर चर्चा यावेळी पार पडली. खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाला असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. तसेच सिन्नरच्या आदर्श तलाठी शीतल पंकज पाटील यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. सभासदांच्या हुशार पाल्यांना शैक्षणिक बक्षिसं यावेळी वितरित करण्यात आले. सेवानिवृत्त सभासदांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला.
दरम्यान यावेळी पतपेढीचे चेअरमन बाबासाहेब खेडकर यांनी पतपेढीविषयी अधिक माहिती दिली.
वार्षिक सर्वसाधारण सभा हॉटेल कृष्णलीला सुयश हॉस्पिटलसमोर Mumbai नाका नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. सदर बैठकीला सर्व संचालक मंडळ, सभासद उपस्थित आहेत. ही सदोतीस वर्षा स्थापन सदोतीस वर्षापूर्वी स्थापन झालेली संस्था असून आजचा हा सदोतीसावा वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. संस्थेचे एकूण सभासद पाचशे अठ्ठेचाळीस असून नवीन सेहेचाळीस सभासद झाले आहेत व एकवीस सभासदांनी राजीनामा दिलेला आहे. आम्ही विविध उपक्रम राबवून प्रत्येक सभासदाला या माध्यमातून कर्ज वितरण करतो नऊ टक्के व्याजदराने. आमच्या संस्थेचं भाग भांडवल जवळपास चार कोटीच्या आसपास असून यावर्षी संस्थेला जवळपास सतरा लाख रुपये नफा झालेला आहे. या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे सर्वसाधारण सभेबरोबरच जे सभासदाचे गुणवंत पाल्य आहेत त्यांना विशेष बक्षीस देऊन गौरवण्याचं कामकाज करत असतो. त्याप्रमाणे यावर्षी पण ठेवलेलं आहे. जे सेवानिवृत्त सभासद झाले आहेत त्यांचाही विशेष सत्कार या ठिकाणी आयो आयोजित केल्या करण्यात आलेला आहे. त्यानंतर यावर्षीचे जे आदर्श तलाठी पुरस्कार सन दोन हजार चोवीसला ज्यांना आदर्श तलाठी पुरस्कार मिळाला अशा शीतल पाटील यांनाही या ठिकाणी आदर्श तलाठी म्हणून गौरवण्यात येत आहे. याप्रमाणे गेल्या सदतीस वर्षापासून संस्थेची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे चालू असून संस्थेला सतत अवर्ग लेखा परीक्षण या माध्यमातून प्रत्येक वर्षी मिळालेलं आहे. प्रत्येकजण कुठलीही हे न ठेवता अतिशय काटेकोरपणे नियोजन केलं जातं. त्या त्याच म त्यामध्ये सर्व संचालक मंडळ, आमचे संस्थेचे सचिव श्री सोमवंशी, नाशिक जिल्हा तलाठी संघ, त्याच्यानंतर राज्य तलाठी संघाचे अध्यक्ष निळकंठ उगले, त्यानंतर जिल्हा संघाचे अध्यक्ष संजय गाडे आणि सर्व सभासदाचं वेळोवेळी सहकार्य लाभत असतं. त्याचप्रमाणे नाशिकचे जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा साहेब, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, सर्व नायब तहसीलदार, आस्थापना अव्वल कारकून, आस्थापना लिपि लिपिक, विशेष करून आस्थापना लिपिक हे आमच्या संस्थेचे जे सभासद वर्गणी आणि कर्ज अतिशय वेळेत पाठवण्याचं कामकाज करतात, त्यामुळे सभासदावर बोज येत नाही.
दरम्यान यावेळी बाबासाहेब खेडकर, मनोज मोरे, प्रकाश चव्हाण, उमेश गोपनारायण, पंढरीनाथ खैरनार, केदार भदाणे, आसिफ पठाण, विठ्ठल शिंदे, नवीन परदेशी, स्वरूप गोराणे, शिवाजी भोये, सोनाली शिंदे, जनार्दन उशीर, गणेश शिरसाट, जयप्रकाश सोनवणे, समीर मुळे, गीता कनोज, पूनम घोडे, राकेश बच्छाव, नितीन मेघने, अच्युत भांगे, M V Sonawane, Anil Suryavanshi, Santosh Agivale, N I Ugale, R P Mankar, Sanjay Kumar Gade, P S Agrawal, S K Gangurde, Arun Phasale आदी सभासद आणि तलाठी तसेच सेवानिवृत्त सभासद उपस्थित होते. तसेच नाशिक जिल्हा सहकारी पतपेढीचे सर्व कर्मचारी या सोहळ्याला उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.